हॅलो फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे हे खाडीचे मासे. ह्याला म्हणतात बोय मासे आणि त्याला लागणारे साहित्य आहे ते तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे आहे मिरची, हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर आणि हे आहे आपल्याला चिंचेचा पाला असतो ना, पाला सुकवण्याची पावडर बनते, चिंचेचा पाला आहे, हा लाल तिखट मसाला आहे, काश्मीरी मिरची पावडर, हळद आणि मीठ. मिक्सरला आपण वाटण करूया. कोथिंबीर घालते, मिरची, आलं आणि लसूण याचं आपण बारीक वाटण करून घेऊया आणि थोडंसं पाणी टाकूया आणि बारीक वाटून घेऊया. तुम्हाला दाखवते फ्रेंड्स. वाटण आपलं रेडी झालेलं आहे. बघा, आता मी हे काढून घेते. तर वाटणमध्ये आपण प्रथमतः मीठ घालूया, हळद, काश्मीरी मिरची पावडर, लाल तिखट, हे सगळं आपण एकत्र करूया. चिंचेचा पाला टाकलेला आहे. चिंचेचा पाला टाकायचा आहे. तुमच्याकडे नसेल अवेलेबल चिंचेचा पाला तर तुम्ही लिंबू टाकू शकता आणि किंवा तुम्ही चिंचेचा आगळ, ह्याचं कोकमचं आगळ पण टाकू शकता, चिंचेचा कोळ पण टाकू शकता. तर तुमच्या चॉईसप्रमाणे आहे. माझ्याकडे चिंचेचा पाला अवेलेबल होतं म्हणून मी चिंचेच्या पाल्याची पावडर ॲड केलेलं आहे. मच्छीला असे छानपैकी असे काप करून घ्यायचे आहेत. हे बघा मी कसे केले, तसे तुम्ही पण करा. आणि कसं मच्छीचं वाटण आहे ना, ते सगळं छान आतपर्यंत असं गेलं पाहिजे. हे बघा, छानपैकी आतपर्यंत असं पोचलं पाहिजे. आता हे सगळ्या मच्छीला सगळं असं मसाला लावून घेऊया. बघा, असं सगळ्या माशांना असा मसाला चांगला लावून घेतलेला आहे. मी गॅस ऑन करते आता, तुम्हाला दाखवते. तवा चांगलं तापू द्या. तवा चांगलं तापलं की मग आपण तेल टाकूया. चांगलं तापलेलं आहे तर आपण तेल टाकून घेऊया. तेल तापलेलं आहे तर आपण लसूण टाकूया आणि फिश फ्राय करायला घेऊया. हे बघा, तेल तापल्यानंतरच फिश फ्राय करायला घ्यायचे आहे, म्हणजे चांगले आणि मीडियम आचेवर ठेवायचे. गॅसचं फ्लेम मोठं ठेवायचं नाही आहे, मीडियम आचेवर ठेवायचं आहे. बघा, असं लावून घ्यायचे छानपैकी. आणि एक बाजू चांगली असं एकदम चांगली एक साईड ना चांगली एकदम फ्राय होऊ द्यायची. मी रवा आणि पीठ नाही लावत, मला नाही आवडत. कोणाला आवडत असेल तर ते केलं तरी चालेल, मला नाही ते आवडत पीठ लावलेलं. तर मी असंच फ्राय करते. आणि छान असे एक बाजू चांगली असे कडक फ्राय झालं ना का मग ते पलटी करायचे. छान असे छान बाजू अशी फ्राय झालेली आहे एक साईडचं. आता आपण पलटी मारूया. बघा व्हिडिओ आणि त्याच्यामध्ये आणि असे बघा असे झालेले आहेत आपले. आता एक साईड अजून चांगले फ्राय करून घेऊया. पालघरला खूप ताजे ताजे मासे मिळतात, त्यामुळे आम्हाला खूप ताजे मच्छी मिळते. समुद्र मासे आपले रेडी झालेले आहे. बघा, छान झालेले आहेत मस्त कुरकुरीत. बघा किती छान झालेले आहे. पीठ न लावता सुद्धा कुरकुरीत चांगले मस्त होतात. तुम्ही पण एकदा करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट्समध्ये सांगा मंडळी. तर फ्रेंड्स, तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही एकदा बनवून बघा कशी मी बनवली आणि मला सांगा कमेंट्समध्ये की अजून त्याच्यासाठी काय केलं पाहिजे ते पण तुम्ही मला सांगा कमेंट्समध्ये. तर फ्रेंड्स, तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Always keep smiling and bye bye.